स्वर्गीय बेनके साहेबांच्या श्रद्धांजलीच्या निमित्तानं उपस्थित सर्व मित्रपरिवार, जुन्नर तालुका रहिवासी, जुन्नर तालुका मित्रमंडळातील सर्व सभासद मंडळी, बेनके साहेबांना मी तसं तर लहानपणापासून पाहतो आहे. बेनके साहेबांच्या व्यक्तिमत्वाची छाप ही माझ्यावर लहानपणापासून आहे. दरवर्षी बेनके साहेब हे आमच्या महापौर्णिमेच्या यात्रेनिमित्तानं आमच्या गावात देवदर्शनासाठी यायचे. जास्तीचं मी आठवण सांगणार नाही, पण 2016ची एक आठवण अतुलचे, त्या दिवशी तुम्ही नाशिकला गेलो होता, त्या दिवशी आलो होतो मी, डॉक्टर साहेबांनाही ती आठवण सांगितली. 2016मध्ये मार्च महिन्यामध्ये मी बेनके साहेबांना भेटायला गेलो होतो. लॉनमध्ये साहेब बसले होते, मी 3-4 लोक गप्पा मारत होतो. तेवढ्यात एक छोटीशी नात बेनके साहेबांची तिथे खेळायला आली आणि बेनके साहेब तिला म्हणाले, कुठे चालले, शेताला चाललेत का? तर ती म्हणली हो. काही भाजी विकायला चाललेत का? हो. केवढ्याला दिली भाजी? म्हणजे नातीशी आपलं मित्रत्वाचा संबंध आणि ह्या पद्धतीने नातीशी ते जो वार्तालाप करत होते आमच्यासमोर, म्हटलं माणूस किती मोठा असला तरी नातवंडांच्या बाबतीत हा लहानच असतो. आणि असे हे बेनके साहेब म्हणजे नातवंडांच्या आयुष्यातला पहिला जर मित्र असेल तर आजी आजोबा असतात, आणि आजी आजोबांच्या आयुष्यातला जर शेवटचा मित्र असेल तर ते नातवंड असतात. ही नातवंडांच्या आयुष्यात खरी तर ही आजी आजोबांची पोकळी, आजोबांची पोकळी निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने बेनके साहेब गेल्यामुळे सर्वांनाच दुःख आहे. विकास कामं तालुक्याच्या बाबतीत झालेलीच आहेत, खूप झालेली आहेत. त्यामागे अतुल शेटही त्या पद्धतीने विकास कामं करत आहेत, पण बेनके साहेबांची पोकळी भरून न येणारी आहे. या प्रसंगी मी माझ्या जुन्नर तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रभाकरजी ढोमसे साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोषजी काशीद साहेब आणि जुन्नर तालुका रहिवासी मंडळाचे सर्व सभासद यांच्या सर्वांच्या वतीने बेनके साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व वैयक्तिक माझे पाटोळे कुटुंबीय, धनगरवाडी ग्रामस्थ यांच्याही वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. हरिओम शांती, हरिओम शांती.
अत्यंत जवळचं नातं होतं, स्नेही होतं. ते थोड्या वेळाने बोलतील. तत्पूर्वी मी संजयजी केदार यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता पुणे शहरामध्ये जमलेलो आहोत. माझ्या वैयक्तिक आठवणी साहेबांवर सांगायच्या तर माझ्या वडिलांचा आणि साहेबांचा खूप जवळून ते एक सहकारी म्हणून त्यांचे काम करत होते. वडिलांच्या नंतर माझा भाऊ आणि मी साहेबांच्या थोड्याफार संपर्कात आलो. साहेबांशी आमचा जास्त संपर्क नसायचा. त्यानंतर अतुल शेठ, अमित दादा आणि अमोल दादांवर संपर्क आहे. पण काही आठवणी साहेबांबरोबरच्या आहेत की ज्या सांगाव्याशा वाटतात. माझं लग्न ठरलं होतं आणि लग्नाचं आमंत्रण द्यायला साहेबांना गेलो होतो. साहेबांनी पत्रिका घेतली आणि म्हणे, तू लग्न अशा दिवशी ठेवलंय का ज्या दिवशी एवढी लग्न आहे का मी येईल का नाही शंका आहे, पण म्हणे मी प्रयत्न करतो. तर झालं असं की साहेब तालुक्यात कधी सायरन लावून गाडी, साहेब तेव्हा राज्यमंत्री झाले साहेब, साहेब तालुक्यात कधी सायरन लावून गाडी चालवत नव्हती. माझं लग्न जय हिंद हॉलला होतं आणि एवढी ट्रॅफिक जाम झाली होती नारायणगावच्या पुलाच्या पलीकडं. मला चांगलं आठवतं, त्या दिवशी साहेबांनी ड्रायव्हरला सांगितलं, नाही गाडीला सायरन लाव, आपल्याला पटकन जायचं. तर म्हणजे साहेबांचं एवढं प्रेम आणि एवढा जिव्हाळा प्रत्येक कार्यकर्त्यावर खूप मनापासून होता. अशा अनेक आठवणी साहेबांवर आहेत. दुसरी एक आठवण जी सांगितली आता की नेरकर साहेबांनी सांगितलं, कमलाकरांनी सांगितलं की पुण्यात आम्ही आलो आणि साहेब म्हटले की भेटलो, राजकारणाच्या गप्पा आल्या. साहेब म्हणाले पहिलं कामाचं बोला, करतो काय? एका मित्राच्या ऍडमिशनच्या निमित्ताने मित्राच्या घरचे काय आले नाही, म्हणले साहेबांकडे आम्ही काय येणार नाही. तो मित्र आणि मी आम्ही दोघं गेलो. साहेबांना सांगितलं असंच झालंय. त्याला पुण्यात ऍडमिशन गावाला पाहिजे होतं. साहेब म्हणले मला, म्हणले तू काय करतो? म्हणलं साहेब मी पुण्यात पण BCS करतो. तू कुठं करतो? म्हणलं मी SP कॉलेजला करतो. तो मित्र होता तो म्हणला तुला काय करायचं? नाही म्हणलं मला पुण्यात नको, मला गावाला पाहिजे. अरे म्हणले तुम्ही गावातून पुण्याला जा, तिकडं जा, शिका, मोठे व्हा, तिकडं नोकरी करा, नाही तर गावाला येऊन त्याचा फायदा करा. लोक गावाहून पुण्याला जातात, तू पुण्याहून गावाला येतो. म्हणजे साहेबांचं व्हिजन असं होतं की तुम्ही कायम पुढे चालत राहा आणि तुम्ही समाजकारण करा, राजकारण करा, पण हे सगळ्यात शेवटी आधी तुमचं घर सेटल करा, नोकरी धंदा करा, व्यवस्थित सेटल व्हा आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये पडा. तर असं हे नेतृत्व आपल्या सगळ्यांचं अतिशय लाडकं, अतिशय जिव्हाळ्याचं आपल्यातून निघून गेलं. तर आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने मी साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नंतर माझे नगरसेवक आदरणीय दामोदरांना कुबडे यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत.
बेनके कुटुंबाने आमचं सोयरिकाचं नातं झालं तर जवळजवळ 15-16 वर्ष आली. ही नातं झाल्यानंतर बेनके साहेब म्हणले जरी आपलं नातं असेल तरी आपण मित्र म्हणून राहायचं. आणि त्या दिवसापासून आम्ही मित्र म्हणून या 15-16 वर्षामध्ये राहिलो. ज्या टायमाला बेनके साहेब पुणे द्यायचे, पुणे झाल्यानंतर कैलासवासी आमदार विनायक निम्हण असेल, आमचे काळभोर असेल, कैलास निम्हण असेल, एक वेगळा दरारा हा बेनके साहेबांचा आमच्या सगळ्या फॅमिलीवरती होता. त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असायचं, कुठलं काम असू द्या, कुठल्या खात्यानं बेनके साहेब कधी नाही म्हणायचे नाही. आणि त्या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन पण लहान आमची मुलं असतील, सगळे असेल, सगळ्यांशी अगदी सांगितल्याप्रमाणे की लहान असो किंवा मोठा असो, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा खऱ्या अर्थानं बेनके साहेब होते. आणि बेनके साहेबांचं जे कामाची पद्धत मी जवळून पाहिली. आम्ही अनेक वेळा नारायणगावला जायचो आणि त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उद्घाटन असायचे. प्रत्येक कार्यक्रमाला ज्या ज्या वेळेस आम्ही तिकडे जाऊ त्या टायमाला आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आमचं सत्कार व्हायचा, सगळी गोष्ट लोकांशी आमची ओळख करून द्यायची. तर माझं जवळजवळ या जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावमध्ये अनेक कुटुंबाशी माझी त्यांच्यामुळे संबंध आले आणि त्यांची देखील माझी मैत्रीचं नातं तयार झाले. आणि बेनके साहेबांच्या दुसरा गुण विशेष महत्त्वाचं म्हणजे ते रागीट जरी स्वभाव असले तेवढे प्रेमळ देखील होते. आम्ही अनेक वेळा जेवायला जायचो, यायला जायचो, पण अत्यंत प्रेमळ मन इतकं मोठं करायचं की पुढची माझं आमचे व्याही आहेत कोल्हापूर, अनेक ठिकाणी आम्ही जाण्याचं त्यांचा योग आला आणि अत्यंत मन बेवाळू अशी आज बेनके साहेब.
आपण आज सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. खऱ्या अर्थाने निसर्ग किंवा निर्माणकर्ता जो आहे तो कधी कधी आपल्यावरती असे प्रसंग आणतो की जी माणसं आपल्याला हवी असतात तीच माणसं आपल्यातनं घेऊन जातात. आदरणीय वल्लभशेठ बेनके आमदार आहेत, पण त्यांची जी पार्श्वभूमी आहे ती आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना प्रेरणादायी देते. श्रीमंत असणे, स्वतःची राजकीय परिस्थिती असणे किंवा सगळी पार्श्वभूमी ओके आहे, शहरी भागात काम करतोय आणि तो पुढे गेलेला आहे. ही परिस्थिती काहीही नसताना, कौटुंबिक परिस्थिती शेतकरी कुटुंबातले असताना ते का शेतकरी कुटुंबातनं असून इथं पुण्यामध्ये यायचं, शिक्षण घ्यायचं, शिक्षण घेतल्यानंतर शहरीच व्हायचं नाही, शहरातच राहायचं आणि आपले कुटुंब करायचं आणि सुखवस्तू राहायचं असे विचार न करता परत आपल्या गावाला जायचं आणि गावाचा विकास कसा होईल असा विचार करण्याची जे वल्लभ शेठ बेनके साहेबांनी कृती केली ती कृती आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय प्रेरणादायी ठरते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेले महाराजांची कृती आणि वल्लभ बेनके साहेबांच्या कृतीमध्ये काही अर्थी तरी साम्य दिसतं. कारण मी 2-3 वेळा आमदार साहेबांना भेटलो, जादा बोललो नाही, परंतु एक प्रसंग मात्र नक्की सांगितला पाहिजे. आणि तो प्रसंग म्हणजे काही विद्यार्थी आलेले होते, माझं काम होतं म्हणून आमदार साहेबांकडे मी गेलेलो होतो आणि त्या विद्यार्थ्यांचं काम करायचं होतं. पट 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 कामं, काही आर्थिक फी बाबतची पण कामं होती. आणि मला आठवतंय, एक गरीब मुलगा होता, त्याच्या फीचा विषय होता, रक्कम आता मी काय सांगत बसत नाही. ते पटकन म्हणले, नाही नाही, लगेच हे चल, तुझं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. मी थोडा अवाक झालो, कारण दुसऱ्याच्या खिशातनं काढणारी माणसं मी फार बघितलेली, पण स्वतःच्या खिशातलं देणारा माणूस मी पहिल्यांदाच बघत होतो. आणि मी त्यांच्याशी मी म्हटलं की अहो साहेब, तुम्ही आता एवढे पैसे त्या याच्यासाठी. मला त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती मी कायम आयुष्यभर माझ्या मनाशी बाळगून ठेवली आहे आणि ती तशीच ठेवणार माझ्या अंतापर्यंत. आम्ही अंताच्या नंतर सुद्धा पुढच्यांना सांगणार की तुम्ही हे आदरणीय आमदार वल्लभ शेठ बेनके यांचे वाक्य लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलेलं होतं की स्वतःच्या मुलांसाठी तर सर्वसामान्य सगळेजण करतात, पण स्वतःच्या मुलांच्या व्यतिरिक्त इतर मुलांसाठी, समाजातील मुलांसाठी, तर जिल्ह्यातल्या मुलांसाठी जो करतो तो असामान्य असतो. आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांमधनं असामान्य व्यक्तिमत्व निघून गेले, त्याचं दुःख फार मोठ्या प्रमाणात आपल्याला आहे. म्हणून आज आपण हे जे सगळेजण बोलतायत आणि ते बोलताना मी ऐकतोय, मागासपासून बऱ्याच वेळा मी ऐकलं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक दुःख आहे आणि आपलं काहीतरी हरवलंय. आणि खऱ्या अर्थाने प्रेरणादायी व्यक्ती म्हणजे प्रत्येकाचा एक आयडॉल असतो आणि तो आयडॉल जो आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या साठी प्रेरणादायी ठरतो, तो आयडॉल आमच्यातलं आपल्यातलं निघून गेला, ह्याचं दुःख आहे. आमच्या परिवाराच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे ह्या तुमच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत असे धन्यवाद.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनी, आमचे वडील आणि कुटुंबावर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण पुणे आणि परिसरातील सर्व मंडळी इथं आलात, आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. मी ऋण तर करणार नाही, पण आपण सर्वजण एका कुटुंबातले आहोत. बेनके साहेबांची सारखी शिकवण, मी नाही आम्ही, आम्ही नाही आपण सर्वजण, असं प्रत्येकाने आठवणी इथं सांगितल्यात. पण आपल्या जीवनामध्ये कर्तव्य हे एकदम श्रेष्ठ आहे, हे प्रत्येकाच्या वाणीतून मला इथं ते जाणवलं. बेनके साहेबांचं कार्य आहे ते पुढं आम्ही निश्चित प्रकारे घेऊन जाऊ. पण आपला हा कौटुंबिक सोहळा किंवा कौटुंबिक नातं जे आहे ते इथून पुढच्या काळात, इथून पुढच्या पिढीमध्ये वृद्धिंगत कसं होईल याची आम्ही निश्चित प्रकारे काळजी घेऊ. तुम्ही सर्वांची मोलाची साथ साहेबांना मोठ्या प्रमाणात लाभली, त्याशिवाय एवढं अष्टपैलू ते व्यक्तिमत्व झालं नसतं याची मला कल्पना आहे. मला विशेष आभार मानायचे की पुण्यातले आमचे जुन्नर तालुक्यातले जे लोक राहतात पिंपरी चिंचवडमध्ये राहतात, त्यांनी हा पुढाकार घेतला आणि एका ग्रामीण भागातल्या नेतृत्वाला पुणे शहरामध्ये एक चांगल्या विद्येचं माहेरघर असणाऱ्या इतर ठिकाणी त्यांच्या सर्व मित्रपरिवार आणि त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन ही शोकसभेचं आयोजन केलं. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपलं ऋण निर्देश करतो. आठवणी बोलण्यासारखे खूप आहेत, पण काकाने त्याचा वापर इथे केलेलाच आहे, म्हणून मी आपला काही वेळ घेऊ इच्छित नाही. आणि आपल्या सर्वांचाच आभार मानतो, थांबतो. ओम शांती.
धन्यवाद. मी साहेबांविषयी असं म्हणेल की उंच झाडे जंगलात राहतात, उंच झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र तारे आकाशात राहतात आणि कैलासवासी वरकी माणसं तुमच्या आमच्या मनात आणि हृदयात राहतात. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शेवटी या कार्यक्रमाचा आभार करण्याची विनंती ॲडव्होकेट संतोषजी काशी सर यांनी करावं अशी विनंती करतो. आणि त्यानंतर सर्वांसाठी चहा, सर्वांनी बॅक साईडला चहा पाण्याची पण त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते, जुन्नर तालुक्याचा आधारवड नामदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या शोकसभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. खरं तर सांगायला हरकत नाही, जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणेची स्थापना ज्यावेळेला 2000 साली झाली, त्या जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या स्थापनेमध्ये वल्लभशेठ बेनके यांचा अतिशय मोलाचा वाटा होता आणि सातत्यानं आम्हा जुन्नरकर तालुक्यातील या ठिकाणी स्थायिक असलेल्या सर्वांना आमदार साहेबांनी अतिशय फार मोठा असं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलेलं आहे. जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे, कैलासवासी आमदार वल्लभशेठ बेनके साहेब मित्रपरिवार आणि आम्ही जुन्नर रहिवासी संघ पुणे पिंपरी चिंचवड या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आजच्या या शोकसभेला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे पिंपरी चिंचवड संघ, त्या जुन्नर रहिवासी संघ या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.